दुसरा विषय अ, कोल्ह्याची जी आरोग्यवर्धिनी आहे त्याच्या संदर्भातला होता. तिचं नुसतं बांधकाम केलेलं होतं, इमारत बांधलेली होती आणि ती सुरू झालेली नव्हती, त्याला कुलूप होतं. तर आपण तो विषय घेतल्यानंतर त्याचं दुसऱ्या दिवशी लगेच त्यांनी साफसफाई करून तिथे डॉक्टर आणि हे सगळे अवेलेबल राहतीलच सांगितलं. पण ते नुसतं असं मोगम होतं. तिथे एक ज्या आरोग्य अधिकारी मॅडम होत्या, त्या मॅडमांना मी मीडियासमोर पण हे सांगायला लावलं की किती दिवस राहतील. त्यांनी सांगितलं की दोन दिवस राहतील. डीएचओ जे आहेत आपले डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर, त्यांना मी भेटून आले जळगावला. त्यांनी मला एक लेटर दिलंय, ते माझ्या बॅगेत आहे. ते लेटर मी तुम्हाला दाखवेल नंतर. त्या लेटरमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की आता दोन दिवस अ, दोन दिवस दवाखाना ओपन राहील, आठवड्यातले दोन दिवस गावकरी म्हणतील ते दोन दिवस ओपन राहील. तिथे तीन दोन डॉक्टर आणि एक त्यां- त्यांचा स्टाफ राहील. पण त्यांनी ग- अ, शासनाकडे मागणी केलेली आहे की तिथे त्यांना स्टाफ पाहिजे पूर्ण पाच सहा लोकांचा. तर त्या स्टाफसाठी त्यांनी मागणी केली आहे डिस्ट्रिक्टकडून. तो तिथनं अ, झाला मंजूर झाला की तिथे पूर्ण वेळ स्टाफ राहील. पण त्यांचं असं म्हणणं आहे, हे आता त्यांनी मला सांगितलंय की आम्ही जरी मागणी केलेली असली तरी ही जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधींची आहे, म्हणजे आपले आमदार असतील त्यांची अ, जबाबदारी आहे की आमदारांनी आपल्याला तिथे पुढे त्याचा पाठपुरावा करावा. किशोरआप्पा पाटील जे आपले आमदार आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांनी मला ह्या संदर्भात सांगितलं की पुढच्या काही दिवसांमध्ये मी ग्रामीण आणि शहरी जेवढे डॉक्टर्स आणि अधिकारी आहेत त्या सगळ्यांची एक मिटिंग लावणार आहे आणि त्या सगळ्यामध्ये हे सगळे विषय ठेवणार आहे आणि काय किती डॉक्टर अपूर्ण आहेत, किती काय त्याचा आकडा घेऊन आपण त्याची पण मागणी करणार आहोत. तर कोल्ह्याचा विषय इथपर्यंत आलेला आहे आणि त्यांच्या बाजूने आपल्याला लेखी मिळालंय की आम्ही अशी अशी मागणी केलेली आहे आणि मग ती मागणी मान्य झाल्यानंतर ते स्टाफ येईल आणि आज तो दवाखाना सुरू झालेला आहे. तर जर समजा आपण ते आपण असं विचार करतोय की पुढच्या चार पाच महिन्यात जर पूर्ण स्टाफ आला नाही तर परत आपण तो विषय घेऊ आणि तो तोपर्यंत आपलं गावकरी म्हणून एवढं कर्तव्य आहे की तो दवाखाना दोन दिवस तरी नीट सुरू राहतोय का नाही. त्याच्यात जर काही प्रॉब्लेम आला तर परत आपण डीएचओ साहेबांकडे जाऊ, त्यांना म्हणू अशी अशी अवस्था आहे तर त्याचं काय करायचं. तर कोल्हेचं हे अपडेट आहे.